तो पत्ता करतो तो पत्ता करतो आमचा नेता लई पॉवरफुल. तो पत्ता करतो तो पत्ता करतो आमचा नेता लई पॉवरफुल.
कोल्हापूर रहिवासी संघटना Mumbai Mahanagar यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो आणि कोल्हापूरचे सुपुत्र सन्माननीय लहूदादा पाटील यांचं भरघोस असं मताने निवडून आलेले आहेत आणि निवडणुकीची घोषणा झालेली आहे. याच्या अगोदर सर्व या वार्डातील सर्वसामान्य नागरिकांचा हा विजय समजून सन्माननीय लहूदादा आता एक पंधरा वीस मिनिटात इथं शाखेत आगमन होणार आहे आणि जल्लोषात असं लहूदादांचं स्वागत स्वागत करण्यासाठी सर्व जनसमुदाय इथं जमलेला आहे. आणि त्याचबरोबर जुने शिवसैनिक असतील त्यांच्या आई पण इथं आहेत आणि आपण आईंना विचारू त्यांच्या मुलग्याच्या विजयाबद्दल त्यांना काय वाटतं. मूळ गाव कोल्हापूर आणि कोल्हापूरचा सुपुत्र हे आज इथं ठाणे जिल्ह्यामध्ये एक निवडून आलेला आहे, तुम्हालाही काय वाटतं?
लय आनंद वाटतोय.
व तुमची पाटील माझा मुलगा निवडून आला, मला
आनंद. तुम्ही सगळ्यांनी.
ताईंचा शिंदे साहेबांचा मी आभारी.
आज Kolhapur Jilha Rahivashi Sangh Mumbai Mahanagar या ठिकाणी लहूदादा यांच्या विजयामध्ये सामील झालेला आहे. मोठ्या मताधिकाने या ठिकाणी लहूदादांचा विजय झालेला आहे. गेले चाळीस वर्ष गेले चाळीस वर्ष अथक समाजसेवा करत आज या कोल्हापूरच्या पट्ट्याला शिवसेनेने या ठिकाणी त्यांना तिकीट दिलं होतं. चाळीस वर्ष त्यांची जनसेवा होती आणि सर्वप्रथम आम्ही शिवसेना आणि एकनाथ श्री एकनाथ शिंदे साहेब यांचा मनापासून आभार मानतो की या कोल्हापूरच्या पट्ट्याला या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी विश्वास दाखवला आणि आमच्या या कोल्हापूरच्या पट्ट्याला या ठिकाणी त्यांनी तिकीट दिलं आणि या तिकीटचं या तिकीटचं त्यांनी सार्थक करून दाखवलेलं आहे. आणि या ठिकाणी सर्वप्रथम त्यांच्या कुटुंबात कोल्हापूरचा गड या ठिकाणी त्यांनी जिंकलेला आहे. त्याचं गाव अलबादेवी, तालुका चंदगड आणि या ठिकाणी त्यांचा परिवार या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे. तर ते सर्वप्रथम त्यांचे बंधू जे आहेत, भाऊ जे आहेत लहूदादांचे, अरुण पाटील साहेब, ते या ठिकाणी आहेत आणि ते आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. साहेब, साहेबांबद्दल दोन शब्द आपण मांडावे.
आपला कोल्हापूर पाटील, राहणार आझादनगर, माजलगाव, कोल्हापूर, तालुका चंदगड, अ, गाव अलबादेवी इथे आम्ही रहिवासी असून आम्ही या गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून आम्ही या पक्षासाठी आम्ही सहकार्य आणि पक्षाचे आम्ही कामं करतोय. आणि आज आम्हाला शिंदे साहेबांनी आणि मीनाक्षी ताईंनी आम्हाला सहकार्य चांगलं केलं. आणि आज आमच्या गाव आणि आमच्या स- रहिवासी आणि आझादनगर इथले सर्व पॅनलमधले सर्वांनी आम्हाला सहकार्य करून भरघोस मतांनी निवडून सर्वांचे मी अभिनंदन करतो. पुढे आझादनगर आणि सर्वांचा आशीर्वाद असाच राहू दे. इथून पुढे बी आम्ही त्यांच्या समाजासाठी सदर आम्ही प्रतिबद्ध राहू.
आणि लहूदादा पाटील यांचा भरघोस मताने विजय झालेला आहे. कोल्हापूरचा पट्टा पट्ट्याने या ठिकाणी ठाण्यामध्ये कंडका पाडलेला आहे आणि त्यांच्या पत्नी ज्या आहेत माया पाटील या सो मायाताई पाटील या ठिकाणी ते आपल्याला त्यांचं मनोगत मांडणार आहेत. ऐकूया ताई. एक मिनिट थांबा. या ठिकाणी लहूदादांचा जोरदार मोठ्या प्रकार मोठ्या मताधिकाने विजय झालेला आहे आणि आपण त्यांचा परिवार या ठिकाणी बघतोय, अत्यंत आनंदी आहेत आणि सर्वांनी त्यांना खूप या ठिकाणी या विजयासाठी त्यांना बहुमूल्य या ठिकाणी साथ दिलेला आहे. आणि त्यापैकी त्यांचा एक परिवार मध्ये परिवारामध्ये विमल ताई पाटील या ठिकाणी त्यांच्या बहीण ज्या आहेत त्या या ठिकाणी ते आपलं मत मांडणार आहेत. ताई, आपलं मत या ठिकाणी मनोगत मांडावे.
माझ्या भावाला जे जिंकून आणलं त्याच्याबद्दल सर्वांचे अभिनंदन.
आपण बघू शकता लहूदादा पाटील यांचा मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजय झालेला आहे आणि ठाण्यामध्ये कोल्हापूरचा पुन्हा एकदा गड आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय आणि या विजयामध्ये सगळ्यांनी आपला मोठं योगदान दिलेलं आहे. आणि त्यापैकी एक या ठिकाणी त्यांच्या परिवारामधील लक्ष्मीताई पाटील या त्यांच्या चुलती आहेत. या ठिकाणी लहू लहूदादांसाठी ते आपले दोन शब्दामध्ये मनोगत मांडणार आहेत. ताई,
खूप वर्ष झाली आम्हाला इथं दुकान करून, चाळीस वर्ष झाली. चाळीस वर्षापूर्वी अजून आम्ही वाट पाहत होतो शिवसैनिक आम्हाला संधी द्यावी अशी, पण आता आज संधी दिली, त्यांचा आम्ही आभार आहे.
ठाण्यामध्ये आहोत, ठाणे आझाद नगरमध्ये, आणि बघू शकता
आम्ही आनंद झाला आम्हाला. माझा
ठाण्यामध्ये आहोत. लहूदादा पाटील यांच्या विजयासाठी सर्व समर्थकांनी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे आणि या विजयामध्ये सर्व कार्यकर्त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो, पक्षाचेही मनापासून आभार मानतो आणि मीनाक्षी ताई यांचं पण आम्ही मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या कोल्हापूरच्या लेकाला, कोल्हापूरच्या पट्ट्याला या ठिकाणी त्यांनी ते गेले चाळीस वर्ष त्यांनी मेहनत करत होते आणि या मेहनतीला कुठेतरी त्यांनी तिकीट देऊन त्यांनी या न्याय दिलेला आहे.
हा मेहनत करून निवडून दिलं.
आणि या ठिकाणी सनतताई या ज्या आहेत त्यांच्या नातेवाईक आहेत ते आपल्या या ठिकाणी मनोगत मांडणार आहेत. ताई,
हा, आम्ही त्याच्यासाठी खूप मेहनत करून निवडून दिलं आणि आम्ही त्याच्यासाठी आमचा नाही, आमच्या सगळ्यांसाठी त्याला मी मेहनत केली आपल्या जनतेसाठी आणि तो निवडून आला. आम्ही खुश आहे, त्याचा आम्ही आभारी आहे.
या ठिकाणी आपण आता ठाण्यामध्ये आहोत आणि आपण बघू शकता की लहूदादा गेले चाळीस वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये समाजाची सेवा करत आहेत आणि या समस्त त्यांच्या कार्यकर्ते आणि स्थानिक जे आहेत त्यांचा आज बघता की त्यांनी चाळीस वर्ष सेवेचं त्यांनी प्रेम या ठिकाणी बघितलं तर आज त्यांच्या विजयामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि लहूदादांच्या कुटुंबातून त्यांच्या या ठिकाणी वहिनी कविता पाटील जे आहेत ते आपल्याला दादांबद्दल दोन शब्द बोलणार आहेत. ताई,
माझं नाव कविता अंकुश पाटील. माझ्या दिरांनी खूप मेहनत घेतली. मी आज त्यांच्यासाठी खूप खुश आहे. सगळ्यांचं त्याच्या मागं वैशिष्ट्य आहे. सगळे उभा आहेत त्यांच्या पाठीशी, त्यांचे पहिला आभार आहे.
लहू पाटील म्हणजे एका सामान्य कुटुंबातला मुलगा गेले चाळीस वर्षापासून या ठाण्यामध्ये समाजाची सेवा करत आहे आणि बघायला गेलं तर या भागामध्ये ज्या त्यांनी सेवा आतापर्यंत चाळीस वर्ष केली त्याच्या सेवेचं आज बघितलं तर सोनं झालेलं आहे आणि चाळीस वर्षानंतर आपल्या या लोकप्रिय उमेदवाराचा या ठिकाणी विजय झालेला आहे. आणि या ठिकाणी त्यांचे जे मेवणे आहेत
तातोबा सावंत.
दादोबा सावंत, तातोबा सावंत जे आहेत या ठिकाणी दादाबद्दल दोन शब्द आपल्या मांडणार आहेत.
हा, तातोबा. माननीय लहूदादा पाटील हे आमचे आज गेले पंचवीस वर्षे चाळीस वर्षे झालं या सेवेमध्ये काम करतात. कुठल्याही प्रकारचा अनवर्तिक वर्तणूक न केल्यामुळं आज त्यांना भरघोस यश मिळाले आहे आणि हे सगळं जनतेचे यशस्वीपणाचे जनतेचे प्रयत्न आहेत आणि ते त्यांनी यशस्वी करून दाखवलं. इथून पुढे पण कार्य करणार ते जनतेसाठी करणार आणि जनतेसाठीच राबणार, हे त्यांचं कर्तृत्व आहे, हे त्यांचा हक आहे आणि जनतेने त्यांना सपोर्ट करावं.
आपण ठाण्यामध्ये आहोत आणि ठाण्यामधील लोकप्रिय उमेदवार लहूदादा पाटील यांचा या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने जनतेने त्यांना विजय करून दिलेला आहे.
माझं नाव संतोष नारायण दळवी,
या ठिकाणी संतोष नारायण दळवी जे आहे ते, ते आपल्याला या ठिकाणी ते आणि त्यांच्या पत्नी या ठिकाणी वर्षाताई वर्षा संतोष दळवी आपले मनोगत मांडणार आहेत.
आझादनगर, मानपाडा, गणेश नगर, मनोमानगर प्रभाग क्रमांक तीन मधून शिवसेनेचे सर्व उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामध्ये आमच्या विभागातील लहूभाऊ पाटील हे शिवसेनेचे बत्तीस ते पस्तीस वर्षापूर्वी माननीय धर्मवीर आनंद आनंदगिरी साहेबांनी शिवसेनेकडून त्यांना शाखा प्रमुख पद जाहीर केलं होतं. त्यावेळेस आनंदगिरी साहेब बोलले होते की या पदाचा तू एक दिवशी तरी सोनं करून दाखवशील, ही माझी गॅरंटी, विश्वासात मी बोलतो. आणि तेच जसं झाड लावलं की फळ येत नाही, आज आज लहूभाऊ पाटील यांनी चाळीस वर्ष या समाजासाठी सेवा केली. त्यासाठी आज आझादनगरची सगळी पब्लिक एवढी खूप खुश आहे की आम्हाला जे काही आम्हाला जो काही यश मिळाले सर्व आझादनगरच्या पब्लिकांचा याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग आहे.
एकच दादा लहू दादा, एकच दादा लहू
आम्ही.
लहू दादा.
दादा.
आज एवढ्या वर्ष त्यांनी जी मेहनत घेतली, त्यांना यश मिळालं, हे आम्हाला म्हणजे खूप आनंद झालेला आहे आणि असं यश त्यांना पुन्हा मिळत राहावं ही आमची खूप इच्छा आहे.
या ठिकाणी आपण ठाणे इथं आहोत. आझादनगरच्या आझादनगरच्या नागरिकांनी भरघोस मतांनी दादांना या ठिकाणी आपल्याला जिंकून दिलेलं आहे आणि या ठिकाणी सावंतताई जे आहेत त्या या ठिकाणी आपलं मत मांडणार आहेत. ऐकूया.
आमच्या शाखेला अ, अजूनपर्यंत कधीच उमेदवार मिळाला नव्हता. आम्ही खूप प्रयत्न करत होतो आमच्या उमेदवारासाठी, पण ह्या वेळेला शिंदे साहेबांनी आमच्या अ, उमेदवाराला, आमच्या शाखा प्रमुखांना उमेदवारी दिली आणि भ- भरघोस मतांनी निवडून दिले इथले लोक. आणि त्यांचं काम पण तसं होतं, सुरुवातीपासून सगळं करत होते आणि हक्काचा उमेदवार आम्हाला मिळाला. आम्ही इतर वेळेला कसं दुसरीकडे जायला लागायचं आम्हाला, त्यात आम्हाला जायला लागणार नाही. आम्ही फार सुरुवातीपासून इथं राहिलेले आहोत. पाणी विहिरीचं चिमण्याला ऊन घरात घातलेले राहिलेलो आम्ही. पण आता सगळे आझादनगरचे रहिवासी आहेत इथे. कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, जळगाव, कुठले कुठे सगळीकडचे आहेत, पण एका गावात राहिले तर त्यांना आझादनगरचे म्हणून राहिलो आम्ही इथे.
नक्कीच. हे वाजवा रे त्यांचं घ्या. दाखवलेला विश्वास त्यांनी सार्थक करून दाखवलेला आहे. आणि या ठिकाणी त्यांची जी बहीण आहे कविता सानप, हे या ठिकाणी त्यांचं मनोगत जे आहे दादांच्या विजयासाठी मांडणार मांडणार आहेत. ऐकूया.
मी विजेता सनम. लहूदादा पाटील यांनी ह्या आझादनगरसाठी खूप काही केलेले आहे. चाळीस वर्ष ते ह्या समाजसेवेसाठी कार्यरत होते. त्यांची खूप इच्छा होती की, की सम- नगरसेवक म्हणून कधीतरी उभा राहील. ते उभा राहिले, त्यांना भरघोस बहुमताने सगळ्या पब्लिकने त्यांना प्रचंड बहुमताने विजयी केलं. त्याच्याबद्दल ना सगळ्या आझादनगरमध्ये एवढ्या परिसरामधील जेवढे जे प- प- त्यांना निवडून दिले त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे. आणि लहूदादा पाटील यांनी जे काही केलं आहे त्यांच्या स- कार्यकाळामध्ये जे काय असेल ना त्यांना भरघोस असं यश मिळवतात, हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. त्यांनी खूप मोठं नाव करतात, आपल्या परिसराचा पण खूप असा विजय करू देत आणि खूप असं त्यांना आपल्या परिसराचा अं, हे करू देत. अं, चला.
आज आपण ठाणे आझाद नगर येथे आहोत. आपण बघितलं तर कोणताही विजय किंवा कोणती सुरुवात करत असेल तर कुटुंबाचा हात पाठीवरती असणं खूप महत्वाचं असतो आणि हा कुटुंबाचा हात असल्यामुळे चाळीस वर्ष जनतेची सेवा करू शकलेला करू शकलेले लहू पाटील दादा त्यांचं या ठिकाणी कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यापैकी त्यांचे एक वहिनी जे आहेत कविता मागे माधुरी कोकिटकर हे जे आहेत त्यांचं या ठिकाणी मनोगत मांडणार आहेत, ऐकूया.
माधुरी. आम्ही माधुरी कोकिटकर. पाटील साहेब, लहू पाटील साहेब यांना निवडून आणल्याबद्दल अं, ते सगळ्यांचे आम्ही धन्यवाद.
तो आपण ना आपण या या ठिकाणी आपल्याला रामाचा वनवास बघितलेला चौदा वर्षाचा आणि त्या चौदा वर्षाच्या वनवासानंतर तिथे त्या ठिकाणी दिवाळी साजरी केली होती आणि तसंच आज या ठिकाणी चाळीस वर्ष चाळीस वर्ष समाजाची सेवा करून आज या ठिकाणी या जनतेने, आझाद नगरातील जनतेने साहेबांना डोक्यावरती घेतलं, भरभरून प्रेम दिलं आणि आज आम्ही या ठिकाणी आम्हाला अभिमान वाटतोय की कोल्हापूरचा हा पट्ट्या या ठिकाणी मोठ्या मताधिकाने तुमच्या विश्वासाने जिंकून आलेला आहे आणि चाळीस वर्षाचा वनवास या ठिकाणी संपलेला आहे असं आम्हाला वाटतंय. आणि या ठिकाणी साहेबांच्या पाठी ज्योतिबाचा आशीर्वाद आहे, बाळू मामाचा आशीर्वाद आहे आणि अंबाबाईचा आशीर्वाद आहे आणि अशा पट्ट्याला आणि समस्त बांधवांना या ठिकाणी मी मनापासून त्यांचे आभार मानतो. आणि सर्व आणि शेवटी या ठिकाणी शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून मी आभार मानतो की या ठिकाणी अशा नेतृत्वाला त्यांनी संधी दिली. मीनाक्षी ताईंचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या या लेकराला संधी दिली आणि या लेकराने आमच्या संधीचं सोनं करून दाखवलेलं आहे. हे सर्व झाले शक्य झालेलं आहे तुमच्यामुळे. पुन्हा एकदा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू, जय शाहू.
आझादनगरच्या सर्व रहिवाशांनी सर्वांनी लहू लहू पाटलांच्यावरती जेवढा उपकार केलेले आहेत तेवढे आम्ही फेडू शकत नाही, पण आस्ते आस्ते आम्ही त्यांच्यावरती आशीर्वाद देऊन आम्हाला लहू पाटलांना निवडून दिलेलं आहे. नागरिकांनी आज चाळीस वर्षे त्यांनी सहकार्य केलेलं आहे. सहकार्य करून त्यांनी आझादनगरच्या सर्व मंडळींना सर्व.
आज Kolhapur Jilha Rahivashi Sangh Mumbai Mahanagar टीम या ठिकाणी आज ठाणे आझादनगर इथे आलेले आहे. संघटनेतर्फे मी अनिल पाटील सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज ठाणे आझादनगर इथे आपल्याला एका दिवसामध्ये तीन सण बघायला मिळालेले आहेत. तो म्हणजे दिवाळी, दसरा आणि होळी. या तिन्ही सणांचे आपण साक्षीदार आहोत आणि त्याचा सगळ्यात मोठा आनंद होतोय की या ठिकाणी चाळीस वर्षाचा वनवास जो आहे तो या ठिकाणी संपलेला आहे आणि चाळीस वर्ष जनसेवेचा वसा घेऊन या ठिकाणी लाभलेले नेतृत्व आज नगरसेवक म्हणून आपल्याला बघायला मिळत आहे. असे लहूदादा पाटील यांचं या ठिकाणी आपण मनोगत घेणार आहोत थोडक्यामध्ये. साहेब.
Kolhapur Jilha Rahivashi Sangh Mumbai Mahanagar हे आम्हाला आता भेटायला आले आहेत मुंबईवरून मुंबईवरून. यांचं मनापासून मी हार्दिक अभिनंदन करतो. मला शिंदे साहेबांनी अनेक स्टाईल आहे, मला या- यावेळी संधी दिली, मी त्यांचं पण अभिनंदन करतो. आणि माझे सर्व बांधव आहेत, त्यांच्या सहकार्यामुळे आज आज मला नगरसेवक होण्याचं मला भाग्य मिळालं. त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभार मानतो, धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.